झालेल्या इलेक्शनमध्ये समजलंच असेल की वोटची कडकी झाली म्हणून बहीण आज लाडकी होते. 1500 रुपयाची भीक नको आहे, आम्हाला सुरक्षा हवी आहे. जिथे तुम्ही सांगतात की महिलाला पुढे घेऊन गेलं पाहिजे, शिक्षण दिलं पाहिजे, जर शिक्षण घेताना ती सुरक्षित नसेल तर भविष्य कोणाचं सुरक्षित असणार आहे?
माझं नाव साक्षी कदम आहे. बदलापूरमध्ये झालेल्या घटनेसाठी आम्ही इथं आंदोलन करत आहोत. ह्याच्यासाठी महिलांना, मुलींना सुरक्षा द्यायला पाहिजे, ही सरकारकडनं विनंती आहे.
आम्ही मुली आता घरात आणि बाहेर कुठे देखील सुरक्षित नाही आहोत. आताच बदलापूरमध्ये दोन मुलींवर, ज्या लहान मुलींवर अत्याचार झाले, ती कंप्लेंट देखील पोलिसांनी अजून घेतली नाही. 24 घंटे तसंच त्या आई वडिलांना तसंच तिथं ठेवलं. त्यासाठी सरकारला एकच विनंती आहे की त्या आरोपीला फाशी शिक्षा झालीच पाहिजे.
3.5-4 वर्षाच्या दोन मुलीवर अत्याचार होतोय, त्याच्या निषेधार्थ तीव्र आंदोलन, जनप्रक्षोभ माजतोय. स्थानिक जनता, पालक उत्स्फूर्त आंदोलन करताय. त्या आंदोलनकर्त्यावर सरकार कारवाई करते. मागणी काय होती की त्या जो अपराधी आहे त्याला फाशी द्या. त्या 3.5 वर्षाच्या किंवा 4 वर्षाच्या मुलीचा त्या गेल्या 8-10 दिवसामध्ये कसा छळ झाला. पोलीस स्टेशनमध्ये गेल्यानंतर तक्रार घ्यायला 12-12 तास, हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर तिथं वाट बघायला लागते 12-12 तास. म्हणजे संवेदनशील प्रशासन आहे, संवेदनाहीन शासन आहे. त्याच्या निषेधार्थ तिथल्या लोकांनी उत्स्फूर्त बंद म्हणजे आंदोलन केलं आणि त्या आंदोलनकर्त्यांवर लाठीचार्ज केला, अश्रुधूर केली, त्यांना जो पोलीस कस्टडीमध्ये टाकलं. म्हणजे लोकांनी बोलायचंच नाही का? म्हणून महाविकास आघाडीने काल ठरवलं होतं की बंद करायचं, परंतु हायकोर्टाने त्याला बंदी घातली. मी पुन्हा सांगतो की अशा प्रकारचं सरकार त्या काळी असतं तर आतापर्यंत आम्ही गुलामच असतो आणि तीच गुलामगिरी पुन्हा आणण्याचा प्रयत्न या सरकारचा चालू आहे. त्याच्या निषेधार्थ काल महाविकास आघाडीने त्या मुलीला न्याय मिळेपर्यंत आम्ही निषेधाचे आंदोलन करणार. लोक.